आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका, सर्वोच्च न्यायालयाची राज्य सरकार व निवडणूक आयोगाला कडक ताकीद. आगामी महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला कडक शब्दांत फटकारले. आरक्षणाची एकूण 50% मर्यादा ओलांडू नका, न्यायालयाच्या अधिकारांची परीक्षा घेऊ नका, असा स्पष्ट इशारा न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठाने दिला. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नगरपालिका व नगरपरिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सोमवारी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने कठोर भूमिका घेत राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला खडे बोल सुनावले. 50 टक्क्यांच्या मर्यादेबाबत कोणतीही तडजोड होणार नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. या प्रकरणी पुढील सुनावणी आज बुधवार 19 नोव्हेंबर रोजी होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.